महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
निंबा गाव पाण्यात, अतिवृष्टीने शेतकरी उद्ध्वस्त, शासनाच्या मदतीची प्रतीक्षा. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत निंबा येथे पंचवीस ऑक्टोबरपासून कोसळलेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचा अक्षरशः जीवन मरणाचा प्रश्न निर्माण केला आहे. नुकतेच कापणीला आलेले धान पीक पाण्याखाली गेले तर बांध्यात उभे असलेलं पीकही जमीनदोस्त झालं. संपूर्ण गावात फक्त एकच प्रश्न, शासनाची मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांच्या आक्रोशानंतर सरपंच वर्षाताई विजय पटले यांनी पुढाकार घेत महसूल अधिकारी दीक्षा वाकले, कृषी सहाय्यक उमेश मडावी आणि ग्रामविकास अधिकारी विलास सूर्यवंशी यांना तातडीनं नुकसानीची माहिती दिली. यानंतर सत्तावीस ऑक्टोबर रोजी अधिकाऱ्यांनी निंबा गावाला भेट देत प्रत्यक्ष शेती पातळीवर धान पिकाच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. मात्र पाहणी झाली तरी शेतकऱ्यांच्या डोळ्यात अजूनही चिंता आहे, कारण भरपाईच्या वचनांवर त्यांचा विश्वास उरलेला नाही. पाहणीवेळी सरपंच वर्षाताई विजय पटले, उपसरपंच नंदलाल उईके यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. सरपंच वर्षाताई म्हणाल्या, पंचवीस ऑक्टोबरच्या अतिवृष्टीमुळे निंबा व परिसरातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. शासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी, अन्यथा शेतकरी रस्त्यावर येईल. गावकऱ्यांचा सवाल आहे, पाहणी झाली पण पंचनामे कधी होणार? अहवाल पाठवला पण भरपाई चेक कधी मिळणार? शेतकरी बुडत असताना शासन झोपले आहे का? दरम्यान शेतकऱ्यांचे हात रिकामे आणि पीक उद्ध्वस्त हीच खरी ग्रामीण परिस्थितीची शोकांतिका आहे.